हाय, आता विकेंड आलाय. सो ह्या विकेंडला कुठला सिनेमा पाहायचा तुम्ही विचार केलाय का? तुम्ही Taxi Driver पाहिलाय का? हो, तोच रॉबर्ट डिनिरोवाला. ही कहाणी आहे ट्रॅव्हिस बिकलची. व्हिएतनाम वॉरवरून आल्यानंतर तो न्यूयॉर्कमध्ये टॅक्सी चालवतो. तो एकाकी आहे आणि जगाला क्लीन करण्याचं, जगाला साफ करण्याचं स्वप्न तो बघतो. या सिनेमाने कल्पना आणि वास्तव याची सीमारेषा मिटून टाकली, कारण या सिनेमाने अमेरिकन समाजाच्या काळ्या कोपऱ्यांना उघडं पाडलं. पण सामान्य प्रेक्षक काय म्हणेल, ह्यात काय नवीन आहे? ही फक्त एक साध्या टॅक्सी ड्रायव्हरची कहाणी आहे ज्याच्या आयुष्यात खूप प्रॉब्लेम आहे. पण तसं नाही आहे. ज्याला कॅमेरा ऐकू येतो ना, तो ही गोष्ट समजेल की हा फक्त एक सिनेमा नाही, तर ते एक आहे बंड, अशी एक आतून पेटलेली ज्वाला की ज्याचा आवाज येतो.
You talking to me?
हा सीन स्क्रिप्टमध्ये नव्हता, तो इम्प्रोव्हाइज केलेला स्वतः रॉबर्ट डिनिरोने आणि आता तो अमर झालाय. हा सिनेमा फक्त कथा सांगत नाही, तर तो आरसा दाखवतो, अमेरिकेतल्या एकटेपणाचा, नैराश्याचा, आक्रोशाचा आरसा. म्हणून Taxi Driver आजही जिवंत आहे, कारण प्रत्येक पिढीत एक ट्रॅव्हिस असतो ज्याचं कोणी ऐकत नाही, पण तो सर्वांना विचारतो.
You talking to me?
तर हा चित्रपट पाहून झाल्यावर या चित्रपटाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला DM करून किंवा कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढल्या वीकमध्ये.